नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे बाजारातील काही पिकांच्या भावासंबंधित, म्हणजे पुढे कसे असतील भाव, सध्या काय भाव सुरू आहे, ठीक आहे. त्यानंतर काही दिवसानंतर ज्यावेळेस शेतकऱ्यांचं पीक येईल त्यावेळेस भाव कसे असतील या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. बघा, कापूस, सोयाबीन, कांदा तसेच तूरीचे दर काय आहे व पुढे कसे राहतील. कापसाचे दर आपण या ठिकाणी बघतोय. कापसाच्या भावामध्ये पुन्हा एकदा नरमाई दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात पुन्हा साडेतीन वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचले होते. कापूस वायद्यांनी काल एकाहत्तर पॉईंट छत्तीस सेंटचा टप्पा गाठला होता, तर आज दुपारी बहात्तर पॉईंट पस्तीस सेंटवर होते. देशातील वायदेही छप्पन हजार शंभर रुपयापर्यंत कमी झाले होते. बाजार समित्यांमध्ये भाव सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील जाणकारांनी सांगितला आहे. मित्रांनो, कापसाच्या दरासंदर्भात जर बोलायचं झालं तर साडेसात हजाराच्या वरती कापूस गेलेला नाही. साडेसात म्हणजे सात हजार सातशे आठशे पर्यंत कापूस जाऊन आला, त्याच्यावरती कापूस गेलेला नाहीये. यावर्षी पाच टक्के क्षेत्र कापसाचं जे लागवड आहे ते कमी झालेलं आहे. तर पुढे कापसाचा जो भाव आहे मित्रांनो थोडासा सुधारण्याचे चान्सेस आहे, म्हणजे आठ नऊ हजारापर्यंत दहा हजारापर्यंत कापूस नंतर जाऊ शकतो, कारण क्षेत्र थोडंसं कमी लागवड झालेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सोयाबीन दर. सोयाबीनचा जो बाजार भाव आहे मित्रांनो तो देशामध्ये दबावतच राहिलेला आहे. नव्या हंगामातील लागवडी सुरू झाल्या तरी सोयाबीन हमी भावापेक्षा कमी दरात विकावे लागत आहे. सोयाबीनचा बाजारभाव सध्या चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे अकरा पॉईंट चौऱ्याऐंशी डॉलरवर होते. आंतरराष्ट्रीय बाजारात विविध घटकांच्या भावावर परिणाम दिसून येत आहे. खाद्यतेलाच्या भावावरही दबाव आहे. त्यामुळे सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, सोयाबीनचे जे भाव आहे पाच सहा हजाराच्या वरती भाव गेलेला नाही मागच्या चार वर्षामध्ये, ठीक आहे. त्याच्या आधी खूप सारा भाव होता, म्हणजे दहा बारा हजारापर्यंत सोयाबीनचा भाव गेलेला होता. सध्या तरी सोयाबीनचा जो भाव आहे मित्रांनो साडेचार हजाराच्या वरती सोयाबीन विकल्या जात नाहीये, परंतु बऱ्याच दिवसापासून भाव दबावत असल्यामुळे एखाद्या वेळेस सोयाबीनचे जे उत्पादन आहे मित्रांनो ते कमी झाल्यामुळे भाव वाढू शकतो असा जाणकारांचा अंदाज आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तूर दर. तुरीच्या भावात मागील काही दिवसापासून आणखी सुधारणा झाली असून आयात केलेल्या तुरीचे भावही जास्तच असल्याने देशातील बाजाराला चांगला आधार मिळाला आहे. भाजीपाला महाग झाल्याने डाळीला चांगला उठाव मिळत आहे. त्यामुळे तुरीचा बाजार मागील काही महिन्यांपासून अकरा हजार ते अकरा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहे.
तुरीचा हा भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी सांगितलेला आहे. मित्रांनो, तुरीला हमी भाव सात हजार दिलेला आहे, त्यामुळे तुरीचा जो दर आहे तो पुढेही सात हजाराच्या खाली येणार नाही एवढं तर नक्की आहे. आणि सध्या साडे अकरा हजारापर्यंत भाव चालू आहे, म्हणजे चांगल्या प्रमाणात सध्या भाव सुरू आहे. शेतकऱ्यांची जरी तूर सध्या नसली तरी शेतकऱ्यांची तूर निघाल्यानंतरही भाव नऊ हजाराच्या खाली येणार नाही अशी जाणकारांची माहिती आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा गहू. गव्हाला जे दर आहे मित्रांनो, देशामध्ये जे गव्हाचे दर आहे काहीसे सुधारत आहे. देशाच्या अनेक भागात पाऊस सुरू झाल्याने बाजारातील आवक कमी झाली. दुसरीकडे सरकारची बाजारातील विक्रीही बंद आहे. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, गव्हाचे भाव सध्या तीन हजारापर्यंत आहे आणि हे जे भाव आहे अजूनही वाढू शकतात मित्रांनो. ठीक आहे, कारण तर गहू येण्यास खूप कालावधी बाकी आहे, तोपर्यंत हे भाव अजूनही वाढू शकतात. ज्या शेतकऱ्यांकडे सध्या गहू आहे त्यांना चांगल्या प्रमाणात भाव मिळतोय. त्यानंतर आहे मित्रांनो कांदा. देशातील बाजारात बहुतांश ठिकाणी कांद्यांची दर पातळी दोन हजारांच्या पुढे सरकली आहे. सध्या कांद्याचा सरासरी भाव बावीसशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी कांदा काढला आहे, तर काही शेतकरी चांगल्या भावाच्या आशेने थांबले आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहे. मित्रांनो, कांद्याचा भाव खूपच कमी झालेला होता, परंतु आता तो थोडासा सुधारला आहे. चोवीसशे रुपयापर्यंत कांदा क्विंटलला भाव मिळतोय. ठीक आहे, आणि अजूनही कांद्याच्या भावामध्ये सुधारणा होऊ शकते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता कांदा विकायला काढलेला आहे आणि यानंतर आवक कमी झाल्यामुळे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा दिसून येऊ शकते. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो काही प्रमुख पिकांच्या भावासंबंधित. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.